नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2023, current affairs 2023 अत्यंत महत्त्वाच्या आणि अत्यंत उपयुक्त चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता महत्त्वाच्या आणि महत्त्वाच्या आहे. प्रश्न उत्तर घेणार आहे. IMP प्रश्न आहे. विश्व भारतीय खाद्य महोत्सव 2023चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा आहे अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, द्रौपदी मुर्मू. अंडर 19 क्रिकेट विश्वचषक 2024चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे ऑस्ट्रेलिया, तिसरा आहे दक्षिण आफ्रिका, चौथा आहे इंग्लंड. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, दक्षिण आफ्रिका. वैद्यकीय उत्पादनाच्या नियमाबाबत सहकार्यासाठी भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा आहे चिली, तिसरा आहे जपान, चौथा आहे नेदरलँड. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, नेदरलँड. साहित्यासाठी दहान पुरस्कार मिळणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास आणि चौथा आहे दीप्ती बाबुता पंजाबी. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, दीप्ती बाबुता पंजाबी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्यातून New Education for New India नावाची राष्ट्रीय शैक्षणिक मोहीम सुरू केली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तर प्रदेश, तिसरा आहे ओरिसा, चौथा आहे हरियाणा. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, ओरिसा. क्रिसालिस या कथासंग्रहासाठी अनुजा विगर्स यांना कोणत्या देशाचा गव्हर्नर जनरल लिटररी अवॉर्ड मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे श्रीलंका, दुसरा आहे कॅनडा, तिसरा अमेरिका, चौथा आहे इंग्लंड. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, कॅनडा.
माजी क्रिकेटपटू सौरव गांगुली कोणत्या राज्याचा ब्रँड अँबॅसेडर बनलेला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा हरियाणा, तिसरा पश्चिम बंगाल, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, 3 आहे, सॉरी, 3 आहे, पश्चिम बंगाल. टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जी लिमिटेडचे नवीन CEO आणि MD म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास आणि चौथा यापैकी नाही. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, दीपेश नंदा. वर्ल्ड बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2023चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? पहिला ऑप्शन आहे राहुल शर्मा, दुसरा आहे पंकज अडवाणी, तिसरा योगेश दत्त, चौथा यापैकी नाही. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, पंकज अडवाणी.